नमस्कार. आता तळघरामध्ये कसला तरी आवाज येतो म्हणून पौर्णिमा ही तळघरामध्ये येते आणि आता तळघरात आलेल्या पौर्णिमाला तिथे दुसरं तिसरं कोणी नाही तर अभिजित दिसतो. अभिजितला बघून पौर्णिमाला मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, अभिजित तू इथे? अभिजित तू जिवंत आहेस आणि मला का नाही सांगितलंस? का एवढ्या दिवस माझ्यापासून सत्य लपवून ठेवलंस आणि तू माझ्या स्वप्नात आलेलास आणि स्वप्नात येऊन काय सांगितलंस मला? तू का नाही मला सांगितलंस तू जिवंत आहेस म्हणून? पौर्णिमाला खूप राग आलेला असतो. पौर्णिमा अभिजितच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, का का माझ्यापासून हे सत्य लपवलंस, तू जिवंत आहेस हे? तेव्हा अभिजित म्हणतो, पौर्णिमा शांत हो, शांत हो, मी तुला स्वप्नात सांगितलेलं सगळं बरोबर आहे. मी तुझ्या स्वप्नात आलो होतो, बरोबर आहे. अगं मला आकाशने नाही तर रागिणी पटवर्धनने मारलं आहे. ते ऐकून आता पौर्णिमाला धक्का बसतो. पौर्णिमा म्हणते, काय तुला रागिणी पटवर्धनने मारलं आहे तुझ्याच आईने? तो म्हणतो, हो, आकाश आणि माझ्यामध्ये झटापट झाली तेव्हा माझ्या चुकीने मी खाली पडलो, आकाशचा यात काहीही दोष नाही आहे आणि मी जिवंत होतो, माझ्या डोक्यातनं रक्त येत होतं. तिथे रागिणी पटवर्धन आली, तिला म्हणालो आई मला हॉस्पिटलला ने. ती म्हणाली नाही, तू जिवंत राहून मला काहीच फायदा नाही, जर तू मेलास तरच मला फायदा होईल, मला आकाशभूमीला जेलची हवा देता येईल, त्यांना खडी फोडायला पाठवता येईल, तू मेल्यावर तरी माझा फायदा होईल, तू जिवंत राहिलास तर मला काहीच फायदा नाही. असं म्हणून तिने तिच्या पदराने माझा गळा दाबला, पण एक भला माणूस येऊन त्याने माझा जीव वाचवला, म्हणून आज मी जिवंत आहे. मला रागिणी पटवर्धनला तिच्या कर्माची शिक्षा द्यायची आहे, तिच्या पापाची आता पापाचा घडा भरत आला आहे. तेव्हा पौर्णिमाला रागिणी पटवर्धनचा इतका राग येतो, ती म्हणते, रागिणी पटवर्धनचा आत्ता जाऊन मी गळा दाबते, माझ्या अभिजितचा खून तिने केला होता का? मी आता तिला सोडणार नाही. अभिजित म्हणतो, पौर्णिमा शांत हो, आता आपल्याला डोक्याने खेळी खेळावी लागणार आहे. आता रागिणी पटवर्धनचा बदला तर मला घ्यायचा आहे, पण कसा घ्यायचा याचा मी विचार करतोय, त्यासाठी तू मदत करशील ना मला? तेव्हा पौर्णिमा म्हणते, हो अभिजित, मी नक्की तुम्हाला मदत करेन. तर आता अभिजित आपल्या पौर्णिमाला मिठी मारतो. तर इकडे आकाशभूमी विचार करत असतात की आपलं बाळ नक्की जिवंत असेल ना? आपलं बाळ नक्कीच जिवंत आहे असं भूमी म्हणते. आपल्या बाळाबद्दल ना नक्कीच काहीतरी झालं आहे. मी तिथे गेल्यावर ते CCTV footage corrupt होणं आणि तिथे गेल्यावर ते दुपटं गायब होणं, म्हणजे हे नक्कीच कोणीतरी करतंय. ते करप्ट झालं नाही तर ते डिलीट केलं होतं फुटेज, आणि दुपटं गायब झालं नाही तर ते दुपटं कोणीतरी गायब केलं होतं. नक्कीच यामागे कोणाचा तरी हात आहे. त्याच व्यक्तीला माहीत असणार की तिने आपल्या बाळाबद्दल काय केलं आहे. आपलं बाळ जिवंत असेल अशी माझी खात्री आहे. आकाश मला जाणवतंय, आतून माझं मन सांगतंय आपलं बाळ जिवंत आहे. आकाश म्हणतो, खरंच भूमी, जर हे खरं झालं ना तर खरंच योगेश्वरी आईचे मी खूप खूप आभार मानेन. आपलं बाळ जिवंत असलं पाहिजे. आता आकाशभूमी त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने बाळाला शोधण्याचा प्रयत्न करतायत आणि इकडे आता अभिजित आणि पौर्णिमा मिळून रागिणीला चांगलाच धडा शिकवणार आहे, तिच्या कर्माची फळं तिला देणार आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.